लक्षवेधी घ्या. नाईक साहेब बोला आपण. नाईक साहेब आपण बोला.
मी अध्यक्ष महोदय,
नाईक साहेब घ्या. नाईक साहेब घ्या. चला
अध्यक्ष महोदय,
चला घ्या नाईक साहेब. नाईक साहेब तुम्ही चालू करा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाने उत्तर दिलेलं आहे, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रातल्या किनारपट्ट्यावर एलईडीची मोठ्या प्रमाणात मच्छीमारी या ठिकाणी होते. खरं तर ही एलईडीची मच्छीमारी होताना याआधी सुद्धा आम्ही अनेकदा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला, सभागृहामध्ये मांडला आणि मंत्री महोदयांनी सुद्धा त्यावेळी बैठक घेण्याचं मान्य केलं, बैठक घेतल्या, परंतु आजही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एलईडीने मच्छीमारी होत आहे. खरं तर शासनाने काही कालावधी दिलेला आहे की ज्या कालावधीमध्ये मच्छीमारी बंद असते आणि मच्छीमारी बंद झाल्यानंतर सुद्धा काही कालावधीमध्ये पर्सनेटला सुद्धा परवानगी दिलेली आहे. आता पुन्हा नवीन पर्सनेटला परवानगी देत नाहीत, परंतु बेकायदेशीरपणे मंत्री महोदयांना पण माहिती आहे, त्यांच्या खात्याला पण माहिती आहे की बेकायदेशीरप्रमाणे मोठ्या प्रमाणात पर्सनेट आणि आता सध्या तर एलईडी मच्छीमारी होत आहे. खरं तर सेंट्रल मरीन फिशरमॅन रिसर्च इन्स्टिट्यूटने एक अहवाल जाहीर केलेला आहे. या अहवालामध्ये मंत्री महोदय, या अहवालामध्ये शेवटच्या 3-4 महिन्यामध्ये 50% कमी मच्छीमारी या ठिकाणी होते. आणि ही का होते तर एलईडीमध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्टोबरमध्ये आपण एलईडी मासेमारी सुरू केल्यानंतर जानेवारीमध्ये संपूर्ण समुद्रातला किनारपट्टीतला मासा संपतो. आज अनेक वेळा अनेक ठिकाणचे मच्छीमार आंदोलन करत असतात. आमच्या मालवण तालुक्यामध्ये सुद्धा अनेकदा अनेक मच्छीमार आंदोलन करत असतात, त्यांच्यावर खरं ते आंदोलन करतात म्हणून त्यांच्यावर कारवाई होते, परंतु या बेकायदेशीर एलईडीवर कारवाई होत नाही, वस्तुस्थिती आहे. आज आपण सागर सुरक्षा रक्षक सुद्धा नेमलेले आहेत, त्यांना सुद्धा ते सुद्धा आपल्याला फोटो पाठवतात, आपल्या खात्याला पाठवतात, परंतु त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचं काम एलईडी धारक या ठिकाणी करतायत. आज खरं तर आपण सांगितले होते की स्पीड बोट या ठिकाणी देतो म्हणून 2 स्पीड बोट 2 जिल्ह्यासाठी दिल्या आहेत, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अजूनही स्पीड बोट दिली नाही.
नाईक साहेब प्रश्न घ्या. प्रश्न घ्या.
माझे प्रश्न स्पेसिफिक आहेत. खरं तर मंत्री महोदयांशी अनेकदा चर्चा झालेली आहे, त्यांच्या खात्याशी चर्चा झालेली आहे, त्यांचा खात्याचा कारभार या ठिकाणी कर्मचारी अपुरे आहेत हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. परंतु आता मच्छीमार, मी तुम्हाला साहेब तुम्हाला एक पर्टिक्युलर प्रश्न विचारतो की ज्या ठिकाणी बंदर आहेत त्या ठिकाणी आपण सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहात का? त्याचबरोबर स्पीड बोट आपण या ठिकाणी देणार आहात का? आणि त्याचबरोबर जे मच्छीमार अशा एलईडी धारक नौका या ठिकाणी पकडून देतील त्यांना आपण या ठिकाणी काही बक्षीस योजना जाहीर केलात, कारण त्यांनी पकडून दिल्यावर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करताय, त्यामुळे त्यांना बक्षीस योजना या ठिकाणी जाहीर कराल का? त्याचबरोबर एक जनरेटर हा काय एक टनचा नसतो, तो 4-4 टनाचा असतो आणि तो पावसानंतर जेसीबी किंवा क्रेनद्वारे या ठिकाणी नेला जातो आणि त्यामुळे हे जाताना तुम्ही जर थांबवलं तर त्या ठिकाणी एलईडी या ठिकाणी मच्छीमारी होणार नाही. त्याचबरोबर अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत, परंतु आपण एलईडी बंद होण्यासाठी प्रामाणिकपणे काय करणार, या कायद्याची अंमलबजावणीसाठी काय करणार, याचं उत्तर या ठिकाणी द्यावं.